या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी शून्य एक एकवीस. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
देवळासह संपूर्ण कसमादेमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने पिकवलेला कांदा चाळीत साठवून ठेवलेला होता. परंतु बदलत्या हवामानाचा फटका बसला, त्यामुळे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कांदा चाळीतच सडत चालला आहे. असं असताना शेतकऱ्यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इतरत्र कोठेही न जाता आपल्या घराजवळ असलेल्या शेतकरी संघटना व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतातील चाळीसमोर रांगोळी काढून घरातील महिलांनी खराब होत असलेला कांदा बाजूला करून चांगल्या कांद्याच्या सहाय्याने व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी वंदे मातरम हे नाव साकारले व सर्वांचं लक्ष वेधून घेतले. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा घोषणाबाजी करत जोरदार निषेध नोंदवला. चार पाच दिवसांपूर्वीच व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींनाच व्यंगचित्रातून अवगत करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा संसदेच्या पटलावर मांडण्यास भाग पाडत सत्ताधाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले होते. आज शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष माणिक निकम व स्वाभिमानी शेतकरी संघटनेने समन्वयक कुबेर जाधव, व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी एकत्र येऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा राज्यकर्त्यांच्या निदर्शनास आणून देण्याच्या उद्देशाने अनोखे झेंडावंदन साजरे केले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कांद्यातून रांगोळीतून वंदे मातरम नाव साकारले. शेतकऱ्यांनी जय जवान जय किसानचे फलकही हातात घेऊन सर्व उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी पंचक्रोशीतील अनेक कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. त्यामध्ये व्यंगचित्रकार किरण मोरे, विकास सोसायटीचे विठेवाडी चेअरमन कुबेर जाधव, माणिकराव निकम, सोसायटी संचालक तानाजी निकम, कैलास कोकरे, रमेश निकम, भास्कर निकम, मधुकर निकम, भालचंद्र निकम, केदा निकम, कैलास निकम, सुनील निकम, माधव निकम, कृष्णा निकम, प्रदीप निकम, हरिभक्त परायण परमपूज्य निकम, संदीप निकम, तेजस निकम आदी तरुण शेतकरी सामील झाले होते. यावेळी तरुण शेतकरी संजय निकम यांचा वाढदिवसही अत्यंत साध्या पद्धतीने साजरा केला गेला. विठेवाडी येथील शेतकरी माणिक निकम यांच्या कांदा चाळीजवळ फडकवला तिरंगा ध्वज. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.
आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, परंतु देश स्वतंत्र झाला पण खऱ्या अर्थाने शेतकरी स्वातंत्र्य झाला का, सुखी झाला का? कैलासवासी शरद जोशींनी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये स्वातंत्र्य का नासलं याच्या त्या छोट्या पुस्तिकेमध्ये स्वातंत्र्यानंतर बळीराजाचे काय दुरावस्था होते हे स्वतंत्ररित्या आणि चांगल्या पद्धतीने मांडलेलं होतं. आज अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपलं स्वातंत्र्य हिरावलं गेल्यासारखं आपल्याला वाटतं. आज आपल्या शेतकऱ्याचे पिकवलेलं धान्य किंवा पिकवलेला आणि देश स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करतोय, परंतु आणि तो आनंद या बळीराजाच्या चेहऱ्यावर कुठेही आपल्याला आढळून येत नाही किंवा दिसत नाही. माझी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या केंद्राला आणि राज्य सरकारच्या सत्ताधाऱ्यांना विनंती आहे, किमान हे बळीराजाचं दुःख आज तरी तुम्ही बघावं आणि कांदा असू द्या किंवा इतर शेतीमालाचा भाव असू द्या, त्याच्यासाठी एक दीर्घकालीन धोरण निश्चित करावं. हेच मी स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटना आणि आमचे मित्र किरण मोरे यांनी ज्या व्यंगचित्राच्या माध्यमातून पुरा देश पातळीवर संसद भवनाच्या समोर जे आंदोलन करायला खासदारांना भाग पाडलं त्याबद्दल त्या खासदारांचंही अभिमान अभिनंदन की त्यांनी हा प्रश्न लावून धरला आणि किमान थोड्याफार प्रमाणात का होईना कांदा निर्यातीसाठी आज आपल्याला प्रोत्साहन द्यायला भाग पाडलं. मी त्यांचेही आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.